बुद्धं शरणं गच्छामि Buddha Samrat.
बाबा साहब आंबेडकर को दलाल कहकर उस मिश्रा को दलाल कहने के पहले जानते थे तुम? जनवाना चाहता नहीं, समझे आप? उसको कौन कुत्ता पूछ रहा था, कौन जानता था? दलाल कहने से वो सारे देश भर में जितने में आंबेडकरवादी लोग हैं, मिश्रा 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 हो गया, लोग पॉपुलर हो गए. कौन है बीएन राव? मैं तो नहीं जानता, मैं जानना भी नहीं चाहता. बीएन राव बीएन राव बीएन राव कर रहे, अभी बीएन राव बीएन राव. अरे आप लोगों को समझ में आना चाहिए, ये बाबा साहब का नाम साइड में करना चाहते हैं, बीएन राव का नाम सामने लाना चाहते हैं.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बरेचसे लोक सध्या अपशब्द वापरत आहेत, त्यांचा अपमान करत आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करून स्वतःला फेमस करायचे अशा प्रकारचे सध्या षडयंत्र चालू आहे. बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष waman meshram साहेब म्हणालेले आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान प्रतिक्रांतीवादी लोक यासाठी करतात कारण की त्यांना फेमस व्हायचे असते. आता अनिल मिश्रा नावाचा हा जो वकील आहे त्याला जगामध्ये कोणीही ओळखत नव्हते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरल्यानंतर, त्यांच्याविषयी चुकीचं बोलल्यानंतर, त्यांचा अपमान केल्यानंतर आज त्यांना सर्वजण ओळखत आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चुकीचे काही बोलायचे, त्यांचा अपमान करायचा आणि फेमस व्हायचे असे सध्या चालू आहे. फेमस झाल्यानंतर त्यांना सरकार इलेक्शनमध्ये उभा करतील, आपल्याला खासदार होता येईल, आमदार होता येईल अशी इच्छा या लोकांच्या मनामध्ये असते, असे मत बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष waman meshram यांनी केलेले आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाची राज्यघटना लिहिली नाही, BN राव यांनी या देशाची राज्यघटना लिहिली अशा प्रकारचा सोशल मीडियावरती ट्रेंड चालू आहे. या देशाचा इतिहास बदलून खोटा इतिहास जनतेसमोर या प्रतिक्रांतीवादी लोकांनी आणला. तथागत भगवान गौतम बुद्धांनी जगामध्ये देव नाही हे सिद्ध केलेले आहे. त्यांनी कोणताही देव मानला नाही, आत्मा मानला नाही, पुनर्जन्म मानले नाही. तरी देखील प्रतिक्रांतीवादी लोकांनी तथागत बुद्धांचे ब्राह्मणीकरण करून buddha हे विष्णूचे नववे अवतार आहेत अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगंडा त्यांनी केला. तद्वत तसाच प्रोपॅगंडा आता सध्याचे हे लोक करत आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी जे काही करून ठेवलेले आहे ते संपवण्याचे षडयंत्र चालू आहे आणि म्हणूनच असा प्रोपॅगंडा हे लोक करत आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताची राज्यघटना लिहिली नसून ही राज्यघटना लिहिण्यामध्ये बऱ्याचशा लोकांचा हात होता. स्वतः टी कृष्णमाचारी यांनी संसदेमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल आणि असंख्य काँग्रेसी नेत्यांच्या समोर सांगितलेले आहे, ते बोललेले आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच भारताची राज्यघटना लिहिलेली आहे. ज्या लोकांना राज्यघटना लिहिण्याचे काम सोपवले होते ते बरेचसे सदस्य राज्यघटना लिहिण्यासाठी येऊ शकले नाहीत, बरेचसे आजारी होते, बरेचसे मरून गेलेत, काही जण विदेशात सेटल झालेत, काही जणांना दिल्लीचे वातावरण सूट झालं नाही. यामुळे देशाची राज्यघटना लिहिण्याची जबाबदारी एकट्या Dr Ambedkar यांच्या शिरावर येऊन पडली आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रामाणिकपणे या देशाची राज्यघटना लिहिली आणि म्हणूनच या देशाने त्यांचे ऋण मान्य केलं पाहिजे असे मत टी कृष्णमाचारी यांनी सर्वांच्या समोर पार्लमेंटमध्ये केले होते. BN राव यांनी बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली नसून BN राव यांनी भारतीय राज्यघटना लिहिली अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगंडा यासाठी चालू आहे की जसे तथागत buddha ना या लोकांनी इतिहास बदलून buddha ना विष्णूचा नवा अवतार घोषित करण्याचे षडयंत्र चालू केले, तद्वतच आता बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास बदलून भारतीय संविधान एकट्या बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले नसून बऱ्याचशा लोकांचे त्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. BN राव या संविधानाचे शिल्पकार आहेत अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगंडा हे लोक करत आहेत. ते एका महार जातीच्या व्यक्तीने या देशाचे संविधान लिहिलेले आहे, एका महार जातीच्या व्यक्तीने इतकी मोठी कामगिरी करून दाखवलेली आहे या देशाला आधुनिक भारत घडवण्यासाठी, या देशाचा औद्योगिक विकास करण्यासाठी जे बाबासाहेब आंबेडकर यांनी एक महान कार्य केलेले आहे ते या लोकांना पचत नाही. एक अस्पृश्य जातीचा व्यक्ती विश्व महाविद्वान म्हणतो, या लोकांना पचत नाही आणि म्हणूनच अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगंडा हे लोक करत असतात, कारण की त्यांच्या जातीमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा विद्वान व्यक्ती जन्मास येऊ शकला नाही आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयाचा खोटा प्रोपॅगंडा करून हे लोक स्वतःला समाधान करत असतात. सध्याची जी परिस्थिती आहे ती खूपच भयंकर अशी परिस्थिती आहे. हे कुठेतरी थांबवले पाहिजे आणि हे थांबवण्याची जबाबदारी ही आंबेडकरी लोकांची आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी जे काय कार्य केलेले आहे त्या कार्यामुळे आज बहुजन समाज जागा आहे. परंतु केवळ काही ठराविक जातीचे लोकच Dr Ambedkar यांना मानतात, परंतु अन्य जातीचे लोक बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान विसरतात. बाबासाहेब आंबेडकर यांनी जे कार्य केलेले आहे त्या कार्याचा फायदा तेवढा करून घ्यायचा, परंतु बाबासाहेबांना मानायचे अशा प्रकारचे लोक करतात, स्वतः सवर्ण असल्यासारखे हे वागत असतात. मित्रांनो, Dr Ambedkar म्हणाले होते की तुमचा पक्ष एक असला पाहिजे, तुमचा उद्देश एक असला पाहिजे, तुमचा नेता एक असला पाहिजे, तुमची संघटना एक असली पाहिजे. परंतु सध्या आंबेडकरी चळवळीमध्ये बरेचसे चेहरे निर्माण झालेले आहेत, बरेचसे नेते निर्माण झालेले आहेत, बरेचशा राजकीय पक्ष, संघटना, उद्देश असे चित्र तयार झालेले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे सर्व लोक एकमेकांसोबत ईर्ष्या करत असतात. एकाच व्यासपीठावर येऊन आंबेडकरी चळवळ पुढे नेण्यासाठी हे लोक तयार होत नाहीत आणि याचाच गैरफायदा प्रतिक्रांतीवादी लोक घेत असतात. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी बौद्ध धर्माची दीक्षा दिली. बौद्ध धर्माची दीक्षा दिली असली तरी बऱ्याचशा लोकांना buddha आणि त्यांचा धम्म हा समजून आलेला नाही. बोधिसत्वांचा इतिहास या लोकांना माहीत नाही. बौद्ध धर्माचा गौरवशाली इतिहास या लोकांना माहिती करून घेण्याची देखील इच्छा झालेली नाही. बौद्ध धर्म काय आहे ते समजण्याची क्षमता देखील यांनी स्वतःमध्ये निर्माण केलेली नाही. आजही बरेचसे लोक आपला त्या धर्माची रूढी परंपरा मानतात ज्यांनी त्यांना गुलाम बनवली, अस्पृश्य बनवले. Dr Ambedkar आपल्या मुक्ती कौन फते या भाषणामध्ये म्हणाले होते की जो धर्म तुम्हाला माणूस म्हणून वागायला तयार नाही, जो तुम्हाला हीन समजतो, पशुपेक्षा हीन समजतो, जो पशुचा स्पर्श चालला तरी चालते परंतु माणसासारख्या माणसाचा स्पर्श त्यांना चालत नाही, जो धर्म तुम्हाला नोकरी करू देत नाही, तुमच्या शिक्षणाच्या आड येतो, तुमच्या प्रगतीच्या आड येतो, ज्या धर्मामध्ये तुम्हाला स्वातंत्र्य समता नाही, जो धर्म तुम्हाला संघटना स्थापन करायची सहमती देत नाही, ज्या धर्मामध्ये माणसाने माणसाचे माणसासारखे वागले पाहिजे अशी शिकवण नाही, अशा धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म माणुसकीवर आधारित आहे, जो धर्म तुम्हाला स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय मिळवून देतो, ज्या धर्मामध्ये तुम्हाला संघटना स्थापन करण्याची सहमती आहे, जो धर्म तुम्हाला माणूस म्हणून जगण्यासाठी शिकवतो, अशा धर्माचा तुम्ही स्वीकार केला पाहिजे. आणि म्हणूनच Dr Ambedkar यांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, बौद्ध धर्म हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे, कारण तो केवळ एक धर्म नसून एक खूप मोठा सामाजिक सिद्धांत आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचार सहकार्य करा. ही नम्र विनंती. जय भीम, जय सम्राट अशोक.